मुंबईच्या कोस्टल रोडवर समुद्राचं पाणी आलंय. समुद्र किनाऱ्यावर उंच लाटा उसळत असल्यानं रस्त्यावर पाणी आलंय. हायटाईडमुळे कोस्टल रोडवरील वाहनांना पाण्यातून मार्ग काढावा लागतोय. हे दृश्य आपण पाहतोय. मुंबईच्या कोस्टल रोडवरती समुद्राचं पाणी आलेलं आहे. हायटाईडमुळे हा संपूर्ण प्रकार घडतोय.
अरे पण
पाण्यातून मार्ग काढत प्रवाशांना त्या ठिकाणी जावं लागतंय.
ए हळू आहे गौरव.
वाहन चालकांना मात्र कसरत करत प्रवास करावा लागतोय. नंदुरबार नंदुरबारच्या अक्कलकुवामध्ये मुसळधार पाऊस झालाय. मुसळधार पावसामुळे रस्त्यांना नदीचं स्वरूप आलंय. शहरातील मुख्य बाजारपेठेतील मर्जान मॉलमध्ये पावसाचं पाणी शिरलंय. नंदुरबारमधील दृश्य आपण पाहतोय. कमरे एवढ्या पाण्यातून मार्ग काढताना दुचाकीस्वारांची मात्र कसरत झाली. नंदुरबारच्या अक्कलकुवामध्ये मुसळधार पाऊस झालाय. त्या ठिकाणचे दृश्य आपण pudhari news पाहतोय. मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. रस्त्यांना मात्र नद्यांचं स्वरूप आलं. Sangli आणि Satara जिल्ह्यात सतत पडणाऱ्या पावसामुळे कृष्णेच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे. कृष्णेची पाणी पातळी सांगलीत अठरा पूर्णांक पाच फुटांवर पोहोचली आहे. त्यामुळे कृष्णा नदीवरील बहे, कसबे, डिग्रज, सांगली आणि म्हैसाळ बंधारा पाण्याखाली गेला. दरम्यान कृष्णेच्या पाणी पातळीत वाढ होते, त्यामुळे कोणीही पाण्यात उतरू नये असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं. कोल्हापुरात दोन दिवसांपासून जोरदार पाऊस सुरूच आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी तेहतीस पूर्णांक सहा फुटांवर पोहोचली आहे. जिल्ह्यातले तब्बल छप्पन्न बंधारे हे पाण्याखाली गेले. पंचगंगा नदीची इशारा पातळीकडे आता वाटचाल झाल्याचं सुद्धा पाहायला मिळतं. पंचगंगा नदीची पाणी पातळी आता तेहतीस पूर्णांक सहा फुटांवरती पोहोचले. दृश्य आपण पाहतोय कोल्हापुरातले दृश्य आहेत. पंचगंगा नदीच्या पाणी पातळीमध्ये आता मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यात असणाऱ्या नृसिंहवाडी येथील दत्त मंदिरात यंदाच्या पावसाळ्यात पहिल्यांदा पाणी शिरलं. त्यामुळे आज दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास दत्त मंदिरात या वर्षीच्या पावसाळ्यातील पहिला दक्षिणद्वार सोहळा संपन्न झालाय. दत्त मंदिरातील दक्षिणद्वार सोहळा पाहण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली. शिरोळ तालुक्यातील श्री श्री क्षेत्र नृसिंहवाडीमध्ये पंचगंगा आणि कृष्णा नदीचा संगम होतो. त्यामुळे दरवर्षी पाणी पातळी वाढल्यानंतर नदीचे पाणी येथील श्री क्षेत्र दत्त मंदिरात शिरते. दत्त मंदिरात पहाटे नदीचे पाणी उत्तर बाजूने येऊन श्रीच्या पादुकांना स्पर्श करून ते दक्षिण दरवाजातून बाहेर पडते. यामुळे या वर्षातील हा पहिला दक्षिणद्वार सोहळा झाला. बातमी सातारातून. Satara जिल्ह्यात वेण्णा, उरमोडी, नीरा नद्यांना पूर आलाय. धरणांच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली. पश्चिमेकडे पावसाचा जोर वाढलाय. महाबळेश्वर, जावळी, खंडाळा तालुक्यात पावसाची संततधार कायम आहे.